तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. आज आहे पंचमी. तर पंचमीचं आज काय चाललंय, अं, दिपाली करते स्वयंपाक आणि सकाळच्या वाजल्या दहा आणि दहा वाजता करतो आम्ही हेडू. तर आता मला आम्हाला मला कुठं जायचं दीपा?
देवाला.
देवाला जायचं म्हणजे ते अं, काय म्हणतो आपण वारुळ, वारुळाला जायचंय.
वारुळाला.
आणि आज पंचमी असल्यामुळं आज आम्ही हिडू चालू केला. आज बघू पंचमीचं काय दाखवता येईल. आणि दीपानी आम्ही सर्व आता उरकले, अं, दहा वाजल्यात म्हणजे गिराईक वगैरे चालू आहे सणाचं. आणि आता मला जायचंय वारुळाला. तर म्हणलं चला दीपा, कुठे ताट?
ताट.
हा.
आम्ही ताट दिलं ना तुम्हाला.
दिले का? सगळं तयारी झाली. त्या ताटाचं कसं असतंय म्हणजे हे असं आहे का?
हम्म, हे ताट. हम्म.
तर कसं कसं अं, नियोजन म्हणजे मला सांग.
हळदी कुंकू हे काय कानवले आणि इथं लह्या आहेत बघा ह्या.
हा. असं ना, बरं ठीक आहे. हे मी मी दाखवतो.
त्या दिसणं दाखवा. लाह्या आणि डाळ, पीठ गव्हाचं आणि दुधू, नागदेवाला दुधू.
हा. दूध. असं का? बरं ठीक आहे.
हा, तर वारुळाच्या जिथं असं तो बोळ असेल ना त्यात वतायचं दुधू वरून, हळदी कुंकू टाकायचं, हे पाच मांडायचे, ह्याची पूजा करायची, हे कापूस घ्यायचा, कापसाला दोन दोन अशा काड्या उभा करायच्या, त्याला कापूस गुंडाळायचा, हे दोरा गुंडाळायचा, नंतर दोरा थोडा दोरा थोडा काढायचा, पिवळा करायचा आणि हाताला गुंड बांधायचा हातात.
हा. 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 बर बर बर.
आम्ही गळ्यात बांधलाय, हे बघा, तुम्ही असा करून हातात बांधायचा.
हा. हातात बांधायचा असं आहे.
हा, आम्ही काल गेलो वारुळाला, आज तुम्ही जावं लागतं म्हणजे आमचा उपास सुटतो.
तुम्ही काल गेलात का वारुळाला? आणि आज आम्ही जावं लागतं का? बरं बरं, मग तुमचा उपास सुटतो का? अरे बापरे.
हम्म, त्यामुळे आम्ही अजून उपास नाही सोडला.
बरोबर. तुम्ही काल कोणत्या वारुळाला गेलता? कुठे गेला वारुळ? तुम्ही कुठे गेलता?
काल आम्ही पार तिकडे गेलो, पण तिकडे नको वारुळाला, त्या आपल्या इथल्या जा, कारण की त्या वारुळाला आम्ही काल उगाच गेलो.
बरं, इथे जातो जवळच्या जवळ. असं का? लांब आहे का?
म्हणजे हा लांब आहे, ती लय लांब आहे. आपल्या इथं आपली बोर आहे ना, त्या बोरीपाशी वारुळ आहे.
हा. हा. आहे का वर?
हा ओके, तर आपल्या तालीवर.
बरं ठीक आहे, तिथे जातो मग.
हा हा वरच आहे.
आहे ना, वरच आहे ना? म्हणजे कसं गवत बिवत लय नसावं म्हणून.
हा असलं तरी थोडंसं पंगारायचं असं आणि हे करायचं.
बरं बरं बरं, मग मी येऊ का जाऊन?
हा वारुळाला जातो.
पण आज काय आहे, सणाचं उरकून ठेवू. अजून मला आष्टीला जायचे, आत्ताच दहा वाजल्यात.
हा आम्ही उरकीतो, स्वयंपाक चाललाय, आवरत आलाय.
हा.
होय, संध्याकाळी पंचमी साजरी करू आत्या, आहे का नाही? हा का आत्या पण आल्यात आता.
बरं, मी येतो जाऊन देवाला.
या लवकर तुम्ही जाऊन जा.
हा.
हास्ट जा.
चालतंय, चला.
अय्यो वावडी बघा ना कशी केली आहे का. अरे हो पवन
अयो, वावडीन ती ना. चला पोरं पर वावडी उडायला लागलीत आणि मी अजून चाललोय देवालाच. काय सकाळ सकाळ गिऱ्हाईक असलं असंच असतंय. अरे वडा वडा वारलंय, वडा पडली.
वार नाही, वार नाही, थांब थांब, वार येते, वार येते.
दीपक उडान लागा, चांगलं वार येऊन द्या. मी चाललोय वारुळला पूजा करायला. हम्म, पूजा करायची. हा, तर अशी पूजा केली. हे काय असतंय ते मांडलं जसं सांगितलं तसं, की दोन काट्याला कापूस लावायचा, ते कापूस वगैरे लावलाय, दोरा कलर करून घेतलाय. जसं दीपाने पूजा करायला सांगितली तशी. इकडं वारुळ होतं हो, आणि तिथं हो बेळ पण आहे वारुळाचं, तर त्याच्यात दूध ओतलंय जसं सांगितलं तसं. इथं काय रान तुळस आणि अशी मस्तपैकी चांगल्या प्रकारे पूजा केली. फक्त राहिलंय काय ते कलरचं केलंय, फक्त कुकू व्हायचं राहिलंय बघा, विसरलो ही. तर पूजा करता करताना नाही दाखवलं, पण चला कुठंतरी आता थोडंफार दाखवतो. हळद कुकू जी काय आपली पारंपरिक जी प्रथा आहे ते पुढं आपण नेण्याचं काम करतो. झाली पूजा. पूजा अशी केली इथं वारुळाला, पण लय गवत आणि ती आणि छोटंसं वारुळ आहे. तर घेतली पूजा करून चला आता घरी. तर घरी गेल्यावर दिपाली बांधीन दोरा. इकडं पोरं पतंगी वगैरे उडीत येत दिसतंय. आणि आपल्या इथं जवळच किराणा दुकान आहे आपलं, हे दिसतंय किराणा दुकान. तिथून चलत आलो, असा रोड होता, इथंच थोडंसं वारुळ होतं बारकं छोटंसं. आणि छोटीशी पूजा आपली टपकन केली आणि चाललो आता दुकानाकडे आपल्या. दिपाली कोण आता दोरा बांधून घ्यावा लागेल. इकडं पाठीमागे दिसतंय पोरं पतंगी वगैरे उडीत येत. चला आता दुकानापाशी गेल्यावर दाखवतो. चला दुकानाकडे आता. झाली पूजा जशी असेल तशी. बरं आणलाय जसं असेल तसं आणलाय घिबर बांधून. दीपामध्ये तुम्हाला काय असं जमाना पूजाचं काही द्वारा बिरा व्यवस्थित लाल केलाय, पिवळाच करायचा असतो. पिवळा लाल काय देवाच्या ह्याने हळद कुकून कसं जसं असेल तसं आपलं जसं अंध अंध बघतं काय तसं म्हणायचं, काय जसं येईल तसं घ्यायची पूजा वगैरे करून. दुकान चालू आहे, आष्टीला जायचंय आज पंचमी आहे, इथं दहा वाजले अजून जेवण करायचंय, सणासुदीचं जायचंय. कातर पाया हाणली नाही लागली नाही, नाही तर मग किती लागली असती असं लक्ष आता बांधलंय हातात.
नाही लागली, मलाच लागली असती. बस का का डिल्ला?
हा दिला बसता बसता छान आहे.
हा डिल्ला बस ना एवढा.
काय दोन तीन दिवस राहिला म्हणजे लय झालं. आता उपास सुटले का? चला आता जेवण बिवण करून घेऊ.
नाही अजून जेवायचं, आम्ही जेवलो नाही.
मी बी नाही जेवलो, जेवण करून मला बी जाऊन दे, आष्टीचं काम उरकून दे. काम उरकून लवकर आलो तर तुम्हाला बी सण साजरा करता येईल, जर नाही आलो तर मग सण साजरा करता येणार नाही.
नाही
त्याच्यामुळं पटकन जातो, पटकन जाऊन उरकून सगळं दुकानातलं चार वाजेपर्यंत माघारी येतो.
नियम वगैरे. हा त्यांना द्या, मी हे करते पोरगीला.
हा चालतंय. काय द्यावा?
बाई, तुम्हाला आधी.
पिवळी हे असं लाईट आहे आणि संध्याकाळी फोकससाठी पुन्हा हे असं लागून राहते लाईट. तर असं आहे. आणि हे बटन आहे सगळे, हे केलं आत्ताच काम. झक झुक झक झुक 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 झुक. तर बघा कशी लाईट लागली, एकदम बटनाव केली. तर चला हे लावरायचं जायचं घरी, हे असं काम करायचं गाडीचं सर्व्हिसिंग ऑइल चेंज वगैरे करून घरी जायचं. तर घेतो काम आवरून एवढं आणि पुन्हा पंचमीचं मग बघू अजून काय नियोजन येते. लाईटा दोन आहेत ह्या साईडला एक आणि ह्या साईडला एक, दोन्ही लाईटा टाकल्यात आत्ताच बसवल्यात आणि बाकीचं पण काम चालू आहे. तर काम उरकून घेतो आता पटकन. रॅम्पवर गाडी लावली आहे. तर एवढं गाडीचं काम झालंय, गाडी दोन आणायची, ऑइल टाकायची, इंजिन आणि जायचं. तर चला आवरावरी करून पटकन जाणार आहेत घरी.
तर आत्ता आलोय दुकानात. आता आलो आपल्या किराणा दुकानातून. आष्टीचं दुकानाचं काम केलं आणि आलो दुकानात. दुकानात आल्याच्या नंतर थोडं सामान आणलं होतं, चिप्स वगैरे हे पहिले हे लावून घेतलं आणि बरंचसं मटेरियल आणलं होतं, साबण वगैरे हे ते अं, भरपूर काही सामान आणलं होतं, ते लावून घेतलं. त्याला जवळपास मला सामान लावायला अर्धा तास गेला. तर आता किती वाजल्यात मी सांगतो ना आज पंचमीचं काय. चला आता वाजल्यात पाच, आता करतो जेवण. पाच नाही साडेपाच वाजल्यात. आता जेवण करून घेतो आणि नंतर दीपालीचं काय चाललंय हे पण दाखवतो आणि व्हिडिओ कंटिन्यू करायचं आहे आपल्याला आज. आ जोखा आपल्याला शोधावं लागेल. मी आता जेवण करतो, लईच भूक लागली. साडेपाच वाजल्या, म्हणत होतो चार वाजता येईन, पण जवळपास आलो मी पाच वाजता, अर्धा तास झाले आवरतो इथं. आता थोडंसं जेवण करतो आणि मग बघू जोखा काय असेल तर. तर चला जेवायला बसलो आता. मी माझ्या हातानेच घेतलाय भात आहे ह्याच्यात. तर आमटी घेतली आहे मस्त, तरी बाज आमटी आहे, थोडंसं गुळणी दूध घेतलंय, पोळी आणि भजे. हे कुरडई पापड केलंय का?
बापा इथं कुरडा नाही काढले बाबा.
तर नका नका करीना जाऊन चालतं. एवढं आहे, एवढं सणाचं लय झालं. काय ग बाई, मी जेवण करतो, तुला जेवायचं का? चल चला. तर आताच झालं जेवण. आता पोटभर जेवण केलं सणाचं. नागपंचमीचा सण होता, सणाच्या पोळ्या वगैरे केल्या त्या दीपालीनी, तर मग जेवण करून घेतलं. तर आता दीपाली दुकानातच होती आणि मी जेवण करीत होतो. जेवण केलं आणि मी दुकानात आलो आणि दीपाली आता पुन्हा तिकडे गेली, कारण आनंदी पुन्हा रडायला लागली. मग ती गेली अं, घरात तिकडे पलीकड आणि मी दुकानात आहे. तर कशाचं काय असंच पंचमी अं, म्हणजे अशीच चालली आहे. पंचमीला काय मूड बी नाही जास्त. आणि पंचमीला आम्ही दरबारचेला जोखा खेळत असतो. मी आणि दीपाली जोखा खेळायला जात असतो. जोखा पण भरपूर खेळत असतो. पण ह्या वर्षी काय म्हणजे कसं झालं की दीपालीचं झालेलं आहे सीजर. सीजर सीजर झाल्यामुळं अं, तिला काय अं, जोखा खेळता येत नाही, ह्या वर्षी खेळायचा बी नाही. त्याच्यामुळं मग आम्ही काही अं, गेलोच नाही तर जोखा खेळायला नाही गेलो तर काहीच नाही. अजून दुकानात येते तर आणि आत्ता वाजल्या सहा. तर त्याच्यामुळं असंच आजचा व्हिडिओ इथपर्यंतच आहे. तर आता बघू इथून पुढं काय जर दाखवता आलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवू. ह्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये तर काय दाखवायला नाही आलं काही अं, सणाचं. तर बघू अं, दीपालीने काय आवरलं आणि जर काय असेल तर दाखवू, नाही तर मग असंच आहे. आम्ही असं दुकानावर थांबणार आहे तर सण आहे आणि दुकानावर साजरा असंच होईल, कारण जोखा खेळायचं नाही, कुठं जायचं नाही, मग सण काय. तर काय दाखवता आलं तर दाखवू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.